लोणावळ्यातील भुशी डॅम जवळील धबधब्याखाली पुण्यातील एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. लोणावळा येथून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. लोणावळ्यातील प्रसिद्ध भुशी डॅम या धरणाजवळ पुण्यातील 5 जण बुडाल्याची माहिती मिळत आहे. भुशी धरण दिनांक 30 जून दुपारच्या सुमारास ओव्हरफ्लो झाले होते. दरम्यान 2 दिवसांपासून लोणावळ्यात पर्यटकांचा ओढा आहे. अशात रविवारी पुण्यातील एकाच कुटुंबातील 5 जण भुशी डॅमजवळील धबधब्याखाली पर्यटनासाठी गेले होते. परंतु पाण्याचा प्रवाह वाढल्याने ते पाण्यात वाहून गेले अशी माहिती मिळत आहे. वाहून गेलेले पाचही एकाच कुटुंबातील होते. पुण्यातील सय्यदनगर भागातील हे कुटुंब होते. वाहून गेलेल्या पाचातील दोघांचे, एक महिला आणि एक मुलगी यांचे मृतदेह सापडले असून तिघांचा शोध सुरू आहे अशी माहिती मिळत आहे. लोणावळ्यात पावसाळी पर्यटन आता कुठे सुरू झाले आहे. अशात या घटनेने पर्यटनाला गालबोट लागले आहे. रेस्क्यू टीम आणि पोलीस घटनास्थळी असून सर्च ऑपरेशन सुरू आहे. अधिक माहिती लवकरच प्राप्त होईल. सविस्तर. पुण्यातील हडपसर येथील सईदनगर मधील अन्सारी कुटुंबातील काही जण रविवारी भुशी धरणावर पावसाळी पर्यटनासाठी गेले होते. यावेळी धरणाच्या मागील बाजूस असणाऱ्या धबधब्याखाली भिजण्यासाठी म्हणून हे सर्वजण त्या ठिकाणी गेले. दुपारी 12:30 वाजता ते या धबधब्याच्या प्रवाहात उतरले. मात्र पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील एकूण 7 जण पाण्यासोबत धरणाच्या मुख्य डोहात वाहून गेले. यातील एक पुरुष आणि एका मुलीला पाण्यातून बाहेर काढण्यात यश मिळाले. मात्र दुर्दैवाने 4 ते 13 वर्ष वयोगटातील 3 मुली व एक मुलगा तसेच एक महिला पाण्यातून बाहेर पडण्यात अपयशी ठरले.